नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात दीपाली कोराणे, पंचायत समिती मतदारसंघातून आनंदा शेट्टी, सौ अनिता शिंदे यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रशासनातील अनुभव आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षाचा भक्कम साथ यामुळे कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात विकासाची गंगा आणण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अधिकृत उमेदवार सौ दीपाली विनोद कोराणे, कोरोची पंचायत समिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार आनंदा शेट्टी, तर कारदाळ पंचायत समिती शिवशाहू विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अनिता पवन शिंदे हे सक्षम व विश्वासार्ह उमेदवार म्हणून पुढे आले आहेत. त्यामुळेच कोरोची, तारदाळ या गावांमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. सौ दीपाली विनोद कोराणे यांनी यापूर्वी तारदाळ ग्रामपंचायतीचे उपसरपंच म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. त्या सध्या ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत आहेत. उपसरपंच असताना त्यांच्या कार्यकाळात तारदाळ रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता तसेच मूलभूत सुविधांशी संबंधित अनेक विकासकामे यशस्वीरित्या मार्गी लागली. प्रशासनाशी समन्वय साधून काम करण्याची त्यांची पद्धत आणि सर्वसामान्य नागरिकांशी असलेला थेट संवाद यामुळे त्यांनी गावकऱ्यांचा विश्वास संपादन केला आहे. प्रशासनातील प्रत्यक्ष अनुभव असल्याने पंचायत समिती स्तरावरील कामकाज, योजना व निधी वितरण याची चांगली जाण आनंद शेट्टी यांना आहे. याच अनुभवाचा उपयोग करून मतदारसंघातील रखडलेली विकासकामे पूर्ण करण्याचा त्यांचा ठाम संकल्प असल्याचे प्रचारादरम्यान सांगत आहेत. शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणी व शेतकरी प्रश्नांवर त्यांचे स्पष्ट धोरण असून विकास हाच सौ अनिता पवन शिंदे यांच्या प्रचाराचा केंद्रबिंदू आहे. महाविकास आघाडी, शिवशाहू विकास आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी सक्षम, अभ्यासू आणि काम करण्याची क्षमता असलेला उमेदवार देत कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात विरोधकांसमोर मोठे आव्हान उभे केले असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देत विकासाभिमुख राजकारण करण्याचा निर्धार सौ दीपाली कोराणे, आनंद शेट्टी, सौ अनिता शिंदे यांनी व्यक्त केला आहे. सध्या सुरू असलेल्या प्रचारफेरीदरम्यान नागरिक, युवक, महिला व शेतकरी वर्गाकडून मिळणारा सकारात्मक प्रतिसाद पाहता कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील लढत अधिक रंगतदार होत चालल्याचे स्पष्ट दिसत आहे.